आपण पाहत आहोत सांगोला तालुक्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील जे गोरगरीब घरकुलधारक आहेत ज्यांना प्रचंड आर्थिक अडचण येत होती वाहू महाग महाग असल्यामुळे त्यांना घर बांधण्यासाठी जे शक्य होत नव्हतं ही त्यांची मागणी लहूजी पॅन्थेने लक्षात घेऊन दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सांगोला पंचायत समितीवरती एक विराट मोर्चा आम्ही संघटनेच्या वतीनं काढला होता संघटनेचे मार्गदर्शक सन्मान्य अभिषेक भैया कांबळे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढला होता या मोर्चाची प्रशासनाने तसेच सरकारने गांभीर्याने दखल घेऊन सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर सन्मान्य कुमार आशीर्वाद साहेब यांनी तात्काळ सांगोला तालुक्यामध्ये घरकुलधारकांचा वाहू वाटपाचा विषय मार्गी लावण्याच्या संदर्भात सूचना केलेल्या आहेत त्या अनुषंगाने लहूजी पॅन्थर सेनेच्या मार्फत जो मोर्चा घेण्यात आला होता त्याची दखल घेऊन आणि पाठपुरावा केला त्याची दखल घेऊन जे प्रशासनाने वाहूची मागणी पूर्ण केली त्याबद्दल मी प्रशासनाचा आभार मानतो तसेच सांगोला तालुक्यामध्ये एकूण सात हजार तीनशे एकतीस असे घरकुल लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे त्यापैकी सांगोला तालुक्यामध्ये एकूण अकरा वाहूचे गट प्रशासनाने तयार करण्याचे निश्चित केलेले आहे एकूण अकरा त्यापैकी प्राथमिक अनुषंगाने पहिल्या टप्प्यामध्ये मांजरी सरगरवाडी गळवेवाडी मेडसिंगी आणि हातीर पुन्हा एकदा सांगतो मांजरी सरगरवाडी गळवेवाडी मेडसिंगी आणि हातीर हे पहिले पाच वाहूचे गट या ठिकाणी निश्चित करण्यात आलेल्या आहेत ज्या ज्या घरकुलधारकांच्या घरकुल आय डी हा पंचायत समितीला दिला जाईल त्यातून पुढे घरकुल आय डी पाठपुरावा केल्यानंतर तहसीलदार साहेब या पाच ठिकाणाहून वाळू उपलब्ध करून देतील आणि हा लहुजी कंतरसेनेचा लढा यशस्वी झालेला आहे